नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बोलणार आहोत परळी येथील महादेव मुंडे खून प्रकरणाच्या अनुषंगाने.
आवाज आहे का?
परळीमधील महादेव मुंडे यांची
अण्णा रोल
ताई, काय सांगाल की तुम्ही
सोळा महिन्यापूर्वी हत्या झाली आणि अद्यापही त्या प्रकरणातले आरोपी पोलिसांना सापडलेले नाही आहेत.
झालं का?
खरं तर santoshdeshmukh यांची हत्या झाली आणि हे प्रकरण समोर आलं आणि त्यानंतर यातील आरोपी कोण, त्यांना अटक का नाही झाली या अनुषंगाने चर्चा सुरू झालेली. आता महादेव मुंडे जे आहेत त्यांच्या पत्नी ज्या आहेत ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आजपासून बीड जिल्हा अधिकारी यांच्या कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे आणि जोपर्यंत माझ्या पतीचे मारेकरी सापडत नाहीत तोपर्यंत मी या ठिकाणावरून उठणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे.
ओके, रोल झालं.
त्यांनी दोन्ही मुलं त्यांचे सोबत आहेत त्या ठिकाणी आणि उपोषण केल्याच्या नंतर तरी आता प्रशासनाला जाग येणार का नाही हा देखील आता एक प्रश्नच आहे.
ताई, काय सांगाल की तुम्ही खरं तर यापूर्वी असे घोषणा केली होती, त्याप्रमाणे आज तुम्ही उपोषणाला बसलाय.
त्यामुळे त्या काय म्हणतायत हे देखील आपण आता जाणून घेणार आहोत.
या दरम्यान तुम्हाला काही सांगण्यात आलं होतं का? कोणाशी चर्चा झाली होती का, अथवा या आंदोलनासंदर्भात कोणाशी काही बोलणं झालं होतं का?
त्या काय बोलतायत पत्रकारांशी हे बघूयात.
नाही, आंदोलनाशिवाय विषय कुणाशी बोलणं झालं नाही. हे माझा ठाम निर्णय, माझाच निर्णय होता की मी उपोषण करणार. का तर माझ्या पतीला आता सोळा महिने उलटून गेले तरी आम्हाला न्यायाची काहीच भूमिका नाही आहे आणि आम्हाला S I T C I D साठी आम्ही उपोषणाचा मार्ग निवडला आहे.
तो आपण अनेक वेळा मागणी केली होती, सरकारकडे केली होती किंवा की सी आमच्या प्रकरणामध्ये सी I D असो किंवा एस I दाखल करा.
हो, केली होती, पण त्यात काहीच आम्हाला अद्याप काहीच त्यांचा निर्णय आला नाही. मग आम्हाला जोपर्यंत S I T C I D दाखल होत नाही तोपर्यंत आज आम्ही उठणारच नाहोत.
या संदर्भात खरं तर पुनर्तपासाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे मागच्या दोन तीन आठवड्यापूर्वीच ठाणे गुन्हे शाखेचे जे यापूर्वीचे एनसीबीचे प्रमुख होते ते याचा तपास करतायत आणि असं कळतं की तो तपास सुद्धा वेगानं होतोय. त्याची काही तुम्हाला माहिती मिळते का?
आम्हाला त्याचा काहीच फॉलो नाही. मग आम्हाला उपोषणाची काय गरज लागली असती आम्हाला फॉलो असते तर. सानप आरोपीच्या दारात जाऊन त्यांना पकडू दिलेलं नाही. मग पोलिसांना आरोपी माहिती असतील ना, म्हणून तर मग ते S I T C I D दाखल करू देत नाहीत. मग मात्र आम्हाला शेवट पर्याय म्हणून आम्ही उपोषणाचा पर्याय घेतला आहे आणि आम्हाला S I T C I D दाखल करून करूनच द्यावा लागेल आज त्यांना.
पण या संदर्भामध्ये सुरेश धस असतील अथवा सुप्रिया सुळे असतील ते कायम तुमच्या संपर्कात आहेत. अगदी तुम्ही जी मागणी करताय हीच मागणी परवा मुख्यमंत्र्यांकडे स्वतः सुरेश धस यांनी सुद्धा केलेली आहे. तर त्यांच्याशी सुद्धा तुमचं काही बोलणं झालं का, सुप्रिया सुळे किंवा सुरेश धस यांच्यासोबत?
ताईंनी दसाहेबीं दसाहेबांनी सांगितलं होतं की उपोषण थोडंसं स्थगित करून नंतर करा. तरी पण आम्हाला वाटलं काहीतरी पोलीस आम्हाला सांगतील, प्रशासन काहीतरी आम्हाला माहिती देईल. मग तर प्रशासन आम्हाला काहीच माहिती दिली नाही. मग शेवटचा टोकाचा निर्णय म्हणजे आम्ही हे उपोषणाचा घेतलेला आहे.
आजचं तुमचं अल्टिमेटम होतं, काही पोलीस अधीक्षकांसोबत काही बोलणं झालं का तुमच्या उपोषणासंदर्भात काही?
नाही, काहीच नाही. पोलीस तर आम्हाला पहिल्यापासून हा, ते जे चोरमुले सर आहेत, ज्यांच्याकडे तपास दिलता आपल्या साहेबांनी, नवनीत कावत साहेबांनी, ते दहा दिवस झालं ड्युटी म्हणजे रजेवर आहेत. मग आम्हाला तपास कोण सांगणार? साबळे सर त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करीत आहेत, मग तर आम्हाला त्यातून काहीच न्यायाची काहीच भूमिका नाही ना. किती दिवस आम्ही वाट बघायची? आता दीड वर्ष उलटून गेलेत ना, मग आता किती दिवस आम्ही न्यायासाठी वाट बघायची? चला प्रशासन देईल न्याय, देईल न्याय म्हणून आम्ही बसलात त्यांच्या आशेवर. मग तर प्रशासनाने इतकी आमची दिशाभूल केली, आम्हाला वाटलंच नाही ना असं प्रशासन आमच्यासाठी धोकाबाजी निघल म्हणून. मग आता शेवटची भूमिका तर आमची उपोषणाची आहे, यात तर त्यांना मान्यच करावं लागेल.
पण तुम्ही आता किती जण बसला आहात? तुमच्या कुटुंबातले किती लोक आहेत आणि अं, या संदर्भात प्रशासन कुणी तुमच्याशी संपर्क केला होता का?
नाही, प्रशासनाचा आमचा कुणाचा संबंध नाही. आम्ही एक सामान्य आदमी, तर आमच्यासोबत कोण प्रशासन हे करणार? आम्ही सामान्य होत ना, आम्ही राजकीय नाहीत, काही नाही, आम्ही सामान्य होत. सामान्याला कोण न्याय देणार? म्हणून तर आम्हाला रस्त्यावर यावं लागलाय ना.
त्या कुटुंबामध्ये पुन्हा पुन्हा सहभाग आहे?
आमच्या कुटुंबामध्ये माझे जाऊ, दीर, सासू सासरे, भाऊ, वडील, आई, बहिणी सगळेच आहेत सोबत.
त्या बांधत आहे.
मात्र ताई, आता नेमकं उपोषणाला सुरुवात केली, हे कधीपर्यंत चालणार आहे आणि जर सरकारनं नाही दखल घेतली तर पुढची पावलं काय?
डायरेक्ट बेमुदतच आहे. या पुढचे पाऊल यायचं काहीच नाही. S I T C I D स्थापन केली तरच मी इथून उठणार आहे, नाही तर मी उठणारच नाही. मग माझी बॉडीच परळीला जाईल. परळीला बी नाही, इथंच यांना हे करावं लागेल. मी सगळ्यांना सांगणार आहे, ते सध्या घेऊन जाऊ नका म्हणून.
आज
का तर न्याय तरी पाहिजे, नाही तर मग मी तरी संपणार, एवढं होणार.
आज अधिवेशनाला सुरुवात होतीये, एकंदरीत काय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मागणी असणार आहे, गृहमंत्र्यांना तुमची?
माझी देवेंद्र फडणवीस साहेबाला आणि आपले दोन उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब आणि आपले पालकमंत्री बीड जिल्ह्याचे अजितदादा, त्यांना एवढीच मागणी आहे की आम्हाला तात्काळ S I T C I T दाखल करून द्या. ते बी माझं उपोषण आहे तोपर्यंतच, नाहीतर मग मी तरी संपेल, नाही तर मग मला न्याय तरी भेटेल. दोन्हीपैकी एकच होणार आहे आता, कारण मी फार थकून गेले हे शासनचे दरवाजे ठोकून ठोकून.
तुम्ही भाऊ आहेत ना? तुम्ही थोडा इकडे या. बाळा, तू पलीकडे.
भैया भैया थोडं पलीकडे.
त्यांना एक बाईट करा. हे व्यवस्थित हे करा पहिले, बरं सेट करा व्यवस्थित. ए, चला जरा. त्यांना ते कधी पाठीमागून येतात,
रूम सगळे त्यांच्या मांडीवर ठेवून द्या.
ऑडिओ येतोय ना?
कॉलरला लावा ना माईक तुम्ही. एक भैया भैया कॉलर लावा तुम्ही, कॉलर लावा. कॉलर लावा माईक. बोल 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 अलीकडला इथं माईक कॉलर लावा.
अशोक मुंडे.
महादेव मुंडेचे बंधू विकास अशोक मुंडे, अशोक मुंडे महादेव मुंडे यांचे बंधू.
हा रोल विचारा.
अण्णा, जरा थोडस सविस्तर सांगा. खरं तर पंधरा महिन्यानंतर तुमच्या भावाच्या खुनासंदर्भात ही माहिती बाहेर आली, त्यानंतर तपासाला सुरुवात झाली, पण या दरम्यान काय घडलं? तुम्ही एकूण पोलिसांना अनेक वेळा बोलला, भेटला, तर तुम्ही त्या कामावर समाधानी होतात का त्यांच्या तपासावर?
त्यांच्या सम समाधानी किती दोन तीन महिने असते माणूस, त्याच्यानंतर समाधानी नाहीच ना. त्यांनी फक्त लालचच दिली की आम्ही बघू, प्रयत्न करायलो, पण त्यांचं काही क्विक आलं नाही,
या दरम्यान काय झालं काय पंधरा दिवसात, महिन्याभरात
काहीच नाही.
काय वाटतं तुम्हाला? पण म्हणजे कोणत्या कोणत्या मागण्या तुमच्या
नाही, S I T C I T लागून आरोपी तात्काळ अटक व्हावीत.
हम्म थांबा त्यांना त्यांना असेल तर हा महाराज
नाही, नाही. ओके,
सदस्यराव तुम्ही इकडे येता का? हा, इकडे तुम्ही इकडे या.
काय प्रॉब्लेम नाही.
थोडंसं डिटेल बोला.
हो,
दोन्ही पण लावा, दोन्ही पण लावा.
ते खालचं वायर पण लावा त्यावर, खाली त्याच्या खाली. हा हा, चिटकू नका त्याला. काय सांगाल आता उपोषण शेवटी वेळ प्रशासनाला आणलीच, वेळ अल्टिमेटम दिला होता, सगळ्या काही गोष्टी झाल्या होत्या, मात्र प्रशासनाने आरोपी अटकेपर्यंत गेलेच नाही.
आता चोरमोले साहेबाकडे तपास देऊन महिना एक महिना चार पाच दिवस झाले. चोरमोले साहेब त्याच्यामध्ये बारा दिवस साप्ताहिक टाकून सुट्टीवर आहेत आणि न्याय मागायचा तरी कुणाला? कौत साहेबांनी डीआयएस साहेबाकडे तपास वर्ग केला, ते डीआयएसपी सुट्टीवर तपास मागायचा कुणाला? आयओ आयओ जर सुट्टीवर असल्यावर तपास होणार कसा?
पण पण जरी डीवायएसपी सुट्टीवर असले तरी जिल्हा पोलीस प्रशासनाकडनं स्थानिक गुन्हे शाखेचे जे कोणी यापूर्वीचे पी आय होते साबळे साहेब, त्यांच्या करवी चार जणांचं पथक स्थापन करण्यात आलंय. माहिती अशी मिळते की जवळपास पंधरा दिवसापासून मागच्या ते या तपासामध्ये आहेत. तशी काही माहिती तुम्हाला होती?
साबळे साहेब तपासात आहेत, मग साब आयओ आयओच नसल्यावर साबळे साहेब तपासात काय करणार? पथक आयओच नाही तिथं जागेवर तर तपास त्याच्यात काय करणार? ते आयओ असल्याच्या नंतर तपास होईल. आयओच गैरहजर आहे तर कुणा कुणाकडे मग न्याय मागायचा? एस पी साहेब हे करायलेत मग ह्याच्यात आयओच गैरहजर आहे ना, जो आयओ असतो गुन्ह्यामध्ये तोच गैरहजर आहे.
नेमका तुमचा आरोप काय आहे आणि पोलीस प्रशासन तपास करते त्या संदर्भात कुठं दिलासादायक वाटतंय का, नाहीतर गृहमंत्र्याकडे काय मागण्या?
आपल्या गृहमंत्र्याकडे एकडीच एवढीच मागणी साहेबाकडे की एस I T आणि सीआयडी लावून द्यावं आणि तेली साहेबाला निवडावं त्याच्यात.
पण तपास अधिकाऱ्याच्या संदर्भामध्ये सुरेश धस यांनी त्या दिवशीच भूमिका ठेवली होती. अगदी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की तो बदलून पाहिजे. मग त्यानंतर काही घटना घडामोडी घडल्या?
त्यानंतर काहीच घडलं नाही ना, जसं आहे तसंच आहे. त्याच्यामुळे तर आज उपोषणाची बारी आली ना. उपोषण करायची बारी जी आली ती आज त्याच्यामुळेच आली. एस पी साहेब आत- नवीन आहेत. एस पी साहेब नवीन असल्यामुळे ठीक आहे, त्यांना अजून जिल्ह्याची हे नाहीये. आता एस पी साहेबांनी तत्काळ हे करा पाहिजे. जर आयोज जर ज्याच्याकडे तपास दिलाय तो आयोज जर गैरहजर होतो, मग तपास मागायचा कोणाला?